दातबा पट्टे पट्टे म्हणजे
अरे बसा की रे.
ए, बोल नका कोण आता.
श
एवढा रस्ता सोडा.
श ह ह ह श हा हा धनी लागला बोलायला बाळा, धनी लागला सांगायला. हा आणि वरजा जाणे बाळा वरजा जवळ हाय आणि बाळ माझ रे गोपाळ अनंदान राई काव. हा धन्याच जाण बाळा धन्याच बोलन स आणि जगाच जेवण मेघाची गावड. हा मगा बाळानु मंजिला खांद्याला गावड हान लावून झाला बाळा. आणि पूर्वा बाळानु मंजिला सापदशी पद मेघाची कावड. हा हा उतरा बाळानु मंजिला जग बाबा दुनियाला हन मंजिला बाळून एक कोबरा राहील. हतका बाळानु मंजिला उदंड उदंड. हा आणि साई आंधळी बाळानु मंजिला मेघाची कावड कुणाला गावल कुणाला बांधला बांदर. आणि साई रसा तीर मेघरवर झाला. राबर निर्माण होईल बाळानो. स ह स ह ह स ह धनी लागला बोलायला, धनी लागला सांगायला. स आणि खेळ बाळ र खेळत आनंदाची र भेट र.
राजा रऊ दंडर अर राजा रऊ दंड आणि उसाचा बुसर बुसर होणार आणि मिरची बाळानो माझीला कागदात इकल आणि भुई दान रमाजीला पहिला बाळा रासल, दुसरा बाळा रपसल, तिसरा गादीला बसल. हाय कागदात इकल. हाय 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 स हाय ए, हळद हा हा हा, घोड्यावरली गोमाशी होईल, आकाशात उडून जाईल. हा पांढरं फूल धर्माचं होईल. हा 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 स हाय हा हा. अरे मेघाच्या पोटनं अरे पण होईल. हा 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 दिवसाला आजार. अरे बांधलेली बकरी हा हा खायला मिळणार नाही. हा माझे माझे अरे म्हणू नका. अरे कलीच वार अरे सुटल सांग. हा हा अरे माझं माझे अरे खरे अरे उडवल, अरे खोटे बुडेल. हा योग येणार. अरे कलीचा वारा अरे गैप होणार. हा हा सांगणं हा हा सांगून देईन. हा गरग्याचे हा हा गोसायाचा आहे रे बाळा. हा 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 धनी लागायला बोलायला, धनी लागायला सांगायला. हो राजा माझीला नवल होणार. हे नवल होणार माझं माझं रमांचिला. हाय श हा स हा हा हे अरे मेंढी हा एक दुनियाला पालखीत मिरेल. हा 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 अस्वलाला मिठी मारल. हा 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 स हाय हा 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 गाईचं वासरू गाईला ओळखणार नाही, माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. हा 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 योग म्हणशील कलियोगात चालू आहे, चल जा सांगणं म्हणशील सांगून देईन. हा वा हा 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 हा.
काही कोणत्या?